काय पाहिजे तुला? कमून सकाळ सकाळी आरडू राहिलाय हा? कमून सकाळ सकाळी आरडतो? खायला टाकलं घेन खाऊन. खादम खादम खा, द्यायचो नाही आम्ही. याच्यात मका घेतली थोडी. आता मला आहे ना पेंडच घेऊन द्याय ना तो. याच्यात पेंड आहे. कसं करतो बघा, बघा किती हाईटला येतोय. नाही सरक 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 बाजूला. आणि काय खायचं खाय, काहीच नाही देणार तुला मी. हेच कॉट खाल्ल्या पळ तिकडं होय पळ. तुम्ही बार केले बी का बघा ये. राम राम मंडळी, स्वागत तुमचं आपल्या एक नवीन व्हिडिओ मध्ये. चला रे चला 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 पळा पळा चला. नुसतं तुटून पडायचं कसं खायला. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जे म्हणलं ना मी, आपल्याला एक झोपडी बनवायची आहे. त्या झोपडी कशी बनवतेच जरा कन्फ्यूज झालोय मी. एक टेंटवानी बनाव का एकदम नाही का अशी अशी असती ना तशी बनाव, तेच जरा कन्फ्यूज झालोय. आता काय करावं काय नाही. काल बांबू वगैरे सगळं आणून ठेवलं होतं. बघू आता जशी बसन ढंगात तशी बसू आपण. आता आपल्याला जायचंय मेथी घासाला पाणी द्यायला आणि त्याचसोबत आहे ना हे पण द्यायचंय, काय म्हणतात त्याला, खत पण द्यायचंय. होऊन जाईन आज तेवढं. गावाला मग बघावं लागेल किती गोल आहे किती नाही, नाही तर पाणी सोडावं लागेल गावाला लवकरच. दारा दारा चला दारा चला टाका बाबा त्यांना. अरे वा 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 वा, झालं भागलं. अरे पाडीशीन सगळं खाली. अयो आज लय भेटलं भो खायला. पाण्यात पाणी टाकू, ते सगळं पिठळ करून टाकतात. खाते नाही इथं पाणी आहे, इथं आहे ना पाणी, इथं आहे पाणी, खाते ते बरोबर तुकडे करतात ते.
एवढ्याचे बारीक करा ना तुकडे त्याचे.
चला बघ असेल पाणी द्यायला जायचंय आता. यांचं आवरलंय. जो आपल्याला झोपडी करायची होती तो प्लॅन आपण थोडे दिवस स्थगित केला, कारण की पप्पा म्हणले मला येऊन द्या, मग आपण बघू कसं करायचंय कसं नाही. साधी सिंपलच करायची बरं का. आ, बघू काय होतंय काय नाही. आता तात्पुरता आत्ताचे कामं घेऊ करून. <laughs> तर केलं पाणी चालू, घासाला खत पण आणलंय, तोंडाला दिलंय टाकून बऱ्यापैकी. तिथं काय झालं हो, थोडं जाळ्यालेवण झाला कस काय बाबा. घास बी असा लईच तुटक तुटक उघडलाय. बघू पुढच्या कापणीला कसं होतंय कसं नाही. आले बाबा बी दे इकडं. चला इकडं पांढरं पटक पाणी झालं लगेच. अजून टाकाव काय?
किती टाकल्या ते?
तीन तीन प्लेटी, तीन प्लेट
हा, तीन नाही पोरा हे व्हायचं ना.
अजून टाकू. थांबा.
तीन, तीन.
खाली आता मस्तपैकी सगळ्या गव्हाला वांब्या आल्या भाऊ. हे बघा ओके, लय भारी आलाय गहू आता. मी आलोय मोटर बंद करायला सोलरची, आणि ती चालू करायची दुसरी. सोलरला आहे ना जरा आबळ आले, त्याच्यामुळे जरा पाणी कमी मारायची ती, ती करू टपटप घेऊ भरून. ते ना थोडी सावली करायची आज. तुम्हाला जे म्हणलं ना मी ते हे काय म्हणते त्याला शेड नेट, शेड नेट आहे ना कुरड्याच्या दोन्ही कुरड्याच्या मध्ये ठेवायचं आहे. ते झोपडीचं जरा प्लॅन डगमगच वाटतोय मला बरं का, ते जरा लईच जागा आटल्यावानी होईन तिथं, त्याच्यामुळे ते जरा कॅन्सलच टाईप करतोय मी. कॅन्सलला चूक नाही आहे, पण बघू पप्पा आल्यावर काय म्हणतात काय नाही. जागा बी तिथं राहिली पाहिजे. पण आहे ना ते आपले दोन शेड आहेत ना, इथं इथं एक आणि इथं एक, त्याच्यामध्ये गॅप राहतो ना, तिथं आपल्याला शेड नेट टाकायचं आहे. त्याचं बघू आपण काय होतंय काय नाही. चला आता ती बंद करतो आणि चालू करतो. ओके, थोडा अननस चालले तो पाणी सोडून. हे शेवरीचं झाड आहे काय काय माहिती बाबा, हो का ना. इकडं बी चांगल्या मस्त वांबे आल्यात आता, एकदम भारी हो का. आणि आपल्या केळीला सुद्धा एकदम मस्तपैकी घड आलाय. मला आत्ता दिसला बरं तो, बघितलाच नाही. लय लंबुळक्या केळ्या आहेत भोया केळीच्या. आता मागच्या वेळेस जरा बारक्या राहिल्या होत्या, यावेळेस फुल पाणी भेटलं ना त्याच्यामुळं लय मस्त आल्यात. हो का ना. आत्ताच पाच पाच सहा सहा इंचाची केळी झाली. याला नाही आला अजून घड, आला काय नाही, याला नाही आला अजून घड, पण याला लय मस्त आलाय आता. एक दोन तीन चार पाच सहावी पण निघू राहिली आता. अरे वा, अगं थांब गौरी, टाकतो तुला. चला भाऊ आणली आता कुट्टी करायला गवत. गौरी थांब थोडा वेळ, आज जरा जास्तच गवत आणलं गाड्या मी. हे दोन दिवसाचं गवत एकाच दिवशी आणून टाकलं. आता आपली जी इकडची साईड होती ना ती पूर्ण आता हिरव्या कापडाने पॅक करून टाकली मी, कारण की मला आहे ना इथं पण असं हे लावायचं आहे. हे जे कापड आहे ना इथलचं काढलं आता मी, थंडी जायला लागली त्याच्यामुळं हे ना इथं लावायचं आहे. किती पुरतंय किती नाही आत्ताच बघू, लावता आलं तर लावीन आता, माप बघतो पुरतं का नाही, नाही का, मग त्याच्यावर कळन आपल्याला. ऑफकोर्स ते एवढं पूर्ण झाकून नाही घ्यायचं, जसं मी तुम्हाला म्हणलं होतं असं एवढं पूर्ण पण जेवढं होईल तेवढं होईल.
थांब मग.
इथं बांधलंय आता हे असं, इथं गुंडळू राहिलोय, जास्त झालं त्याच्यामुळं मग डायरेक्ट इथं पॅक करून टाकलं का झाला एवढा एक शेडच झालं, एक शेडच होईन बाबा ते, आहे का नाही?
थांब थांब जरा ये.
शेडच होईन. वरतून घ्या, फाटायचं नाही म्हणजे. हा ओके, चला आता घेऊ बांधून हळूहळू.
ते खोकं इकडे द्यायचं लावून.
हा ते गच पण आता लावून देऊ आता उद्या नंतर. पण आपलं शेड झालं एकदम प्रॉपर मध्ये रेडी आता, एकदम मस्त झालं आता.
ये. पत्रा बी आपण असा देव कुठून ठेवूया.
हा
बसायचं असलं तर लगेच बसून जातो. अरे रे रे रे, जाळी. जाय पाणी बिनी पी.
पाणी प्यायला चालले आता मॅडम.
पाणी प्या त्यांना आता.
चला तर मंडळी, मग आता आजचा व्हिडिओ बी आपण इथंच संपवू. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. Tata bye bye. हे बघा ब्रशची हालत कशी केली गौरीनी, खाजू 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 खाजू.